नमस्कार, मी पत्रकार सुहास कदम. गेली 26 वर्ष महापालिका क्षेत्रामध्ये डॉल्फिन नेचर ग्रुपचे जे निर्माल्य नदीमध्ये पडते, जे फुलं वगैरे पडतात, त्याचं जी जनजागृती करायला पाहिजे होती ते डॉल्फिन नेचर ग्रुप सातत्याने करत आहेत. आणि मी समस्त सांगलीकरांना आवाहन करतो की आपल्या गणपतीचं जसं तुम्ही गणरायाचं स्वागत चांगल्या पद्धतीनं करता, त्याच पद्धतीनं आपली कृष्णा नदी ही स्वच्छ ठेवून पण करूया. आणि आपल्या सांगली कृष्णा नदीला गेले 2005, 6, 2019, 21 जे पूर आले, घरामध्ये जे घाण पाणी म्हणा किंवा नदीमधील कचरा वगैरे जो येतो, आपण सगळ्या नागरिकांनी पाहिलं आहे. त्यामुळे मी पत्रकार या नात्याने आणि एक सांगलीकर या नात्याने मी आपणा सर्वांना सांगतो की आपली जी कृष्णामाई नदी आहे ती आपण स्वच्छ ठेवूया आणि आपण डॉल्फिन नेचर ग्रुपला सहकार्य करूया, महापालिका प्रशासनालाही सहकार्य करूया. धन्यवाद.